मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपण आलेलो आहेत आज जळगाव तालुक्यातील प्रकाशदादा यांच्या केळीच्या बागेमध्ये आणि आपण बघू शकता ही केळीची बाग आता साडेपाच महिन्याची केळीची बाग झालेली आहे. जवळपास ह्या बागेला जर आपण बघू शकाल तर इथे या बागेचं जे काम करतात ते आदरणीय फिरोजभाई यांचा एक अगोदर पण आपण व्हिडिओ शेअर केला आहे, जो तुम्ही सर्वांनी बघितलेलाच आहे. आता परत आपण तो तिसऱ्या महिन्याचा व्हिडिओ होता, हा साडेपाच महिन्याच्या केळीचा व्हिडिओ आपण तुम्हाला शेअर करतोय. दादा नमस्कार, पुढे या थोडं, हे गळ्यात टाकून घ्या वाटलेस तुमच्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
बस बस. दादा तुमचं नाव सांगा.
शेख फिरोज.
शेख फिरोज. दादा थोडं अंधार येतोय, थोडं पुढे या वाटलेस. हां बस. दादा ही केळीची बाग पहिल्या दिवसापासून तुम्ही या बागेची ट्रीटमेंट करतायत, तर तुमच्या या केळीच्या बागेमध्ये आपलं त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून तुम्ही जी ट्रीटमेंट घेतली, आता ही बाग किती महिन्याची झाली तुमची?
हो. साडेपाच महिने.
साडेपाच महिन्याची. आणि या बागेमध्ये तुम्हाला काय काय फरक वाटतोय?
बुंदा पण चांगला आहे बुवा, पानं पण चांगले आहे.
बरं बरं. बुंदा दाखवू शकता दादा तुम्ही, बुंदा कसा आहे तर?
हो मग.
आपण बघू शकता की दादा आपल्याला बुंदा दाखवत आहेत.
हो.
तो बुंदा बघा, हा जवळपास आता किती इंचाचा असेल? बावीस चोवीस चोवीस ते सव्वीस इंचाच्या आसपास तो बुंदा आता बनलेला आहे, बरोबर ना दादा?
हो.
तुम्ही दोन बिल्लास लावा बरं तुमचे. नाही नाही, असं दोघं हात लावा बरं, खाली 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 खाली, सगळ्यात खाली. बघू शकता बावीस ते चोवीस इंचाच्या समथिंग आहे. आणि या पूर्ण बागेचे जर बुंदे बघितले आपण तर अशा पद्धतीने आहे. दादा थोडंसं त्यांच्या लग्नाच्या गडबडीत व्यस्त असल्यामुळे हे पिलं अशा पद्धतीने वाढून गेलेले आहेत. पिलं एवढे वाढू देऊ नयेत अशी माझी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती असेल. दादा तुम्हाला काय वाटतं हा बाग बघून? बसून जा वाटलेस खाली.
बर.
दादा काय वाटतं तुम्हाला हा बाग बघून?
चांगलं वाटतंय बा.
बरं बरं. काय काय फरक वाटतो तुम्हाला तुमच्या मतानुसार?
जसं पाहिजे तसंच आहे बुवा आमचा, जसं पाहिजे बुवा आपण खर्च करतोय तसं बरोबर आहे बुवा.
बरं बरं बरं. तुम्ही समाधानी आहेत ना?
हो हो.
तर हे आहेत फिरोज दादा. हे अ, ह्या बागेचं अ, देखभाल करतात आणि स्वतःच या बागेमध्ये पूर्ण जीव लावून काम करतात. तुम्ही बघू शकता की फिरोज दादांनी हा बाग साडेपाचच महिन्यामध्ये जवळपास इथे आम्हाला असं वाटतंय की सात ते आठ महिन्याचा बाग झालेला आहे. तर अ, अशा प्रकारच्या अ, ट्रीटमेंटसाठी तुम्ही कृपया कॉल करा. माझं नाव आहे मोहन शिंदे. माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद सत्तेचाळीस सत्याहत्तर. Thank you very much.